शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज पावसाळी हंगामामध्ये जे हिरो ठरलेले आहेत त्या शेतकऱ्यांची आज आपण मुलाखत घेणार आहे. शेतकरी नाव, पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर आणि व्हरायटी सांगतील. हॅलो.
हॅलो.
हां, तुमचं नाव त्यांचं सांगा.
माझे गाव इंदापूर, पुणे. अंकुरची आहे माझी विनायक व्हरायटी. 1500 रोपांचा प्लॉट आहे माझा.
बर.
तर माझ्या प्लॉटमध्ये आधी एक 75 ते 80% कीड होती तुमच्या कन्सल्टिंगच्या अगोदर.
बर.
आणि एक कीड आली बघा 25%वर. 15 दिवस तुमचे कन्सल्टिंग घेतले तर रिझल्ट अफलातून आहे तुमच्या कन्सल्टिंगचे.
पहिल्या शेड्यूलमध्येच तुम्हाला रिझल्ट जबरदस्त आले.
हो, पहिल्या तुमच्या 15 दिवसाच्या शेड्यूलमध्ये.
बर बर. पहिला 80% माल किडत होता, आता किती टक्केपर्यंत आलेला आहे?
आता 25%पर्यंत आलाय, 25% राहिली कीड.
बर बर. प्लॉटवरती काय काय सुधारणा झाल्या?
काळोखी वाढली, फुटव्यांची संख्या वाढली, कळी जास्त लागली आता.
कळी जास्त लागली. 15 दिवसामध्ये मी जे नियोजन दिलं ते औषधं तुम्हाला तुमच्या भागात मिळाली?
हो, मिळाली.
बर बर बर. आणि मालाचे हे वाढल्या का नाही? माल वाढलाय का अजून आहे तेवढाच आहे?
आता 15 दिवसात काय झालंय, माल जास्त निघलेला नाही, पण आता जी झाडावर कळी दिसते ती जास्त दिसते.
म्हणजे पूर्ण आता कीड कमी आली आणि माल पण आता झाडावरती जास्त दिसायला तुम्हाला.
हा, माल जास्त दिसायला लागलाय आता.
बरं बरं. कुठली व्हरायटी आपली?
विनायक व्हरायटी.
बर बर बर. शेतकरी मित्रांनो, ही विनायक व्हरायटी आहे. आज ह्याचे फोटो पण तुम्हाला मी आता व्हिडिओच्या माध्यमातून टाकतो. ह्याला रेट काय लागत आहे आता?
आता 45 रुपये रेट लागतोय बघा.
किलो?
किलो 45 रुपये.
बर बर. कन्सल्टिंग बद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशील?
तुमची जी कन्सल्टिंग आहे ती योग्य कन्सल्टिंग आहे, म्हणजे खर्च पण मापात आहे आणि तुमची फी वगैरे मापात आहे आणि योग्य कन्सल्टिंग. म्हणजे तुमच्यासारखं मी अगोदर बी डिस्कस केलं होतं जरा कन्सल्टिंगबाबत, पण त्यांची फी पण जास्त होती आणि ते शेड्यूल बी त्यांचं खर्चिक होतं थोडंसं. पण तुमचं योग्य आहे शेड्यूल सगळं.
इतर शेतकऱ्यांना काय सांगशील? कन्सल्टिंग घेतलेलं बरं का स्वतःच्या पद्धतीने केलेलं बरं?
नाही नाही, कन्सल्टिंग घेतलेलंच बरं आहे. जर स्वतःला कीड नियंत्रण होत नसेल तर बाबा वायपट खर्च करण्यापेक्षा, म्हणजे अगोदर बी आमचा खर्च तुमच्या अगोदर वायपटच होत होता. म्हणजे तुम्ही जे औषधे देताय तीच औषधं आम्ही पण घ्यायचो, पण ते कॉम्बिनेशन आम्हाला जुळत नव्हतं. मग ते काय औषध मारून बी आम्हाला रिझल्ट नव्हता.
म्हणजे तुम्ही जी मारत होता तीच औषध आपण देतो, ते पण आपण कॉम्बिनेशन तुम्हाला करून दिलं आणि त्या औषधामुळे तुम्हाला अफलातून रिझल्ट आले.
बरोबर.
ह्या आता या कन्सल्टिंग बद्दल 10 पैकी किती टक्के तुम्ही हे देऊ शकता रेटिंग?
रेटिंग तुम्हाला 5 पैकी 5% देऊ शकतो आपण.
10 पैकी 5च.
नाही नाही, 10 पैकी 10 तुम्हाला देऊ शकतो रेटिंग.
हां, 10 पैकी 10 रेटिंग. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने आपल्याला 10 पैकी 10 रेटिंग दिलेले आहे. आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशील की एवढ्या लांबून आता आपण महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करतो किंवा आपण 3 राज्यात करतो, आता तुमचं आणि माझं इंदापूरचं अंतर जास्त आहे, मी सांगली मिरजचा आहे. बरं, शेतकऱ्यांना शंका येते की ते मला एवढ्या लांब रिझल्ट मिळेल का नाही, सरांना आपण फी पाठवायची, त्यांना आपल्याला शेड्यूल पाठवतील का नाही, का खात्रीपूर्वक आपण काम करतो का तुमचा एकदा फी आली की आपण तुमच्याकडे दुर्लक्ष करतो, अशा कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत?
हो हो. नाही नाही, तुम्ही खात्रीपूर्वक काम करता, फोन केला की रिसीव्ह करता, जी माहिती आहे ती व्यवस्थित सगळी माहिती देता.
बरं, असं काय कधी झालंय की तुम्ही तुमच्या शेतावर गेलाय आणि मला कॉल केलाय, मी उचलला नाही, तुम्हाला काय परत तुम्ही घरात गेलाय आणि मी परत कॉल केला, असं कधी झालंय?
का?
किंवा दुकानात गेलाय आणि तुम्ही तिथं मला विचारायसाठी कॉल केलाय, मी उचलला नाही, असं कधी झालंय काय?
नाही नाही, एकदा पण झाला नाही. मी जसा तुम्हाला कॉल केला तसा तुम्ही दोन रिंगात लगेच उचललाय कॉल.
शेतकरी मित्रांनो, आता समस्या काय आहे माहिती आहे का, शेतकऱ्यांची शंका आहे का की एवढ्या लांबून आज आपण कन्सल्टिंग घ्यायचा महाराष्ट्रभर काम करताना की हे कॉल उचलतील का नाही, एकदा फी यांना पाठवल्यानंतर आपल्याला परत फीडबॅक देतील का नाही, असे बरेच शेतकरी विचारत असतात की आम्ही दुकानात गेलो आणि तुम्ही कॉल केला, एखादा औषध आपल्याला कन्फ्युजन, अशी कोणतीही गोष्ट नाही शेतकरी मित्रांनो.
हं, हं.
आपण जे एकदा तुमचा फी घेतला, एकदा तुमचा प्लॉट घेतला की तो प्लॉट माझा स्वतःचा प्लॉट आहे म्हणून आपण शेतकरी मित्रांनो त्या प्लॉटची कन्सल्टिंग करत असतो किंवा त्याला मार्गदर्शन करत असतो की तुमचा फायदा शेतकरी मित्रांनो झाला पाहिजे, आपल्याला जी फी दिलाय ती मोबदला निघाला पाहिजे, ह्या उद्देशाने शेतकरी मित्रांनो हे आपलं काम चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो तुमचा प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसतच आहे. आणि आपला जे कन्सल्टिंगचा उद्देश आहे कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न, तो महाराष्ट्रभर काम करताना शेतकरी मित्रांनो तो यशस्वी केलेला आहे. आणि ह्या शेतकऱ्याला शेतकरी मित्रांनो प्रत्यय आलेला हा इंदापूरचा शेतकरी आहे, त्यांच्या जे 80% कीड होती ते आता शेतकरी मित्रांनो फक्त 25% आलेले. पुढील जे शेड्यूल देतो ते आम्ही पुढील जे व्हिडिओ घेणार आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो त्यांची फक्त 10%च्या आतपर्यंत आपण शेतकरी मित्रांनो कीड आणून देऊ, ही त्यांना मी एक शब्द देतो. आणि त्यांना पुढील जे कन्सल्टिंग आहे ते शेतकरी मित्रांनो घेणार आहे त्यांनी घ्या आणि ह्या शेतकऱ्याचं आपण पुढील भागात आपण व्हिडिओ घेऊ. धन्यवाद क्षीरसागर साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
Okay okay.